आज शिर्डी येथे साईबाबा संस्थान आयोजित श्री साई पारायण मिरवणुकीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत पारायणार्थी समवेत फुगडी आणि डान्सचा मनमुराद आनंद लुटला. शिर्डी साई चरित्र पारायण मिरवणूक सोहळ्यात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रद्धेने सहभाग घेतला. त्यांनी साई आरतीला उपस्थिती दर्शवली. ते येथील भक्तिमय वातावरणात अक्षरशः न्हावून निघाले होते. यावेळी संस्थानचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.